नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, त्यामुळे रोजच्यापेक्षा थोडं लवकर उठून घरातले कामे आवरून घेतली. अगोदर तर मुलाला शाळेमध्ये पाठवलं, त्याचं आवरून दिलं आणि त्याला स्कूलमध्ये पाठवून दिलं. त्यानंतर मग मी माझी कामं आवरून घेतली. आता काही सकाळची भांडे होते चहा नाश्त्याची. आता माझा तर उपवास होता, पण यांच्यासाठी काही नाश्ता बनवला होता, मुलासाठी टिफिन, त्याची भांडे वगैरे घासून घेतली. आणि कसं पूजा वगैरे मांडायची म्हटलं की थोडा वेळ लागतो, म्हणून म्हटलं घरातील पहिले कामं आवरून घ्यावी, म्हणजे कसं थोडा जास्त वेळ मिळेल आणि कोणतीही गोष्ट आरामशीर आणि पद्धतशीर केली की आपल्या मनालाही बरं वाटतं किंवा आपल्याकडून काही चुकाही होत नाही. त्यामुळे की नाही म्हटलं कामं आवरायला सुरुवात केली. आता कामं वगैरे आवरून झाली सकाळची, त्यानंतर मग की नाही मी पण आवरून घेतलं. आज साडी वेअर केली, कसं पूजा वगैरे असली साडी वगैरे घातली की छान वाटतं आणि घरामध्ये पूजा मांडायची म्हटलं की घरात प्रसन्नता किंवा एक वेगळाच जोश आणि आनंदही वाटतं. त्यानंतर यांनी काही लाग पूजेचं सामान जे लागत होतं ते आणून दिलं आणि फळं विसरून गेले. आता बोलले की नंतर वेळ भेटला तर घेऊन येईल. मी पण जे पूजेला साहित्य लागतं सगळं काढून घेतलं. म्हणजे कसं पूजा मांडता वेळेस उठबस करायला नको, पण मला जे जे सामान लागतं ते मी सगळं घेऊन घेते न विसरता. आणि काही विसरलं तर मग तो उठावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. मग मी पण पूजा मांडायला सुरुवात केली. आता प्रत्येकाकडली पूजा मांडण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता आमच्याकडे कलशासाठी आंब्याच्या पानाचा उपयोग करतात, कोणाकडे पाच प्रकारच्या पाच फांद्याचा उपयोग केला जातो. आता कसं आहे, तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत किंवा कथा वाचण्याची पद्धतही वेगळी आहे. म्हणजे कोणी सायंकाळी वाचतात, कधी संध्याकाळी वाचतात. आमच्याकडे पूजा मांडल्यानंतर लगेच वाचून घेतात. मी पण पूजा वगैरे मांडली आणि माझ्याकडे जास्त काही सामान नाही आहे, त्याच्यामुळे साधी साधी सिंपल पूजा मांडली. आता माझी पूजा कशी वाटते ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. पूजा मांडल्यानंतर लगेच मी कथा वाचायला घेतली. आम्ही सांगितलंच होतं की आमच्याकडे की नाही पूजा मांडल्यानंतर लगेच कथा वाचून घेतात, मग त्यानंतर आरती करतात. आता कथा वाच हे वाचताना मला एक गोष्ट आठवली. जेव्हा आम्ही लहान होतो ना, जेव्हा मा म्हणजे लग्नाच्या अगोदर जे ज्यांना कथा वाचता येत नाही त्यांनी की नाही मग आम्हाला बोलवायचं आणि मग कसं तो एक वेगळाच आनंद होता. हां, आपल्याला त्यांच्याकडे आज कथा वाचायला बोलवलं आहे. मग शाळेतून यायचं, छान फ्रेश व्हायचं आणि मग नवीन कपडे वगैरे घालून त्यांच्याकडे कथा वाचून यायचे, तर छान वाटायचं. ते दिवस आठवले म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. कथा वाचून झाल्यानंतर मग की नाही आरती करून घेतली आणि सकाळी आरतीला मी एकटीच होती, यांनी पण ड्युटीला गेले होते आणि माझा मुलगा पण शाळेत गेला होता, त्यामुळे एकटीनेच आरती वगैरे केली. आणि आरती केल्यानंतर मग घेतला स्वयंपाक बनवायला, कारण की यांचा माझा तर उपवास असल्यामुळे माझा तर काही विषय नव्हता, पण मिस्टरांचा आणि माझ्या मुलासाठी यांच्यासाठी जेवण बनवून घेतलं. जेवण बनवून घेतल्यानंतर मला मुलाला स्कूलमध्येही आणायला जायचं होतं आणि मग त्यासाठीच पण थोडंसं घाई गडबड सुरू होतं. कसं प्रत्येक गोष्ट टाईमवर आणि वेळेवर करावं लागतंच नाही का. त्यानंतर मग संध्याकाळी की नाही नैवेद्यासाठी बनवायच्या होत्या शेंगदाण्याच्या पोळ्या. मग चला म्हटलं सोबत थोडेसे मुलांसाठी लाडूही बनवून घेतले शेंगदाण्याचे आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवल्या नैवेद्यासाठी गोड म्हणून, आणि सोबत भरलेली वांगी भात वगैरे बनवला. देवासाठी नैवेद्य वगैरे काढून घेतला, देवाला नैवेद्य दाखवून दिला. आता म्हटलं आपण पण आरामशीर म्हणजे उपवास वगैरे सोडावा आणि संध्याकाळची आरती वगैरे आम्ही तिघांनी पण करून घेतली. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा मी पूजाही कशी मांडली तेही नक्की सांगा आणि काही चुकलं असेल पूजामध्ये ते मला कमेंट करा. चला मग भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.